Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
Nagar news 24च्या हाती आलेली आत्ताच्या घडीची मोठी बातमी. नगर शहरात बापाकडून पोटच्या लेकाचा गळा दाबून खून, हत्येचे धक्कादायक कारण आले समोर. घरगुती वादातून बापाने स्वतःच्या पोटच्या मुलाचा गळा दाबून खून केला. धाकट्या मुलाच्या मदतीने त्याचा मृतदेह दगड बांधून बुरुडगाव रस्त्यावरील एकाडे मळ्यात एका विहिरीत टाकल्याचा धक्कादायक प्रकार शुक्रवार दिनांक 31 मे रोजी समोर आलाय. तर 8 मे रोजी ही घटना घडली असून या प्रकरणी मयत मुलाच्या वडिलांनीच 10 मे रोजी मुलगा बेपत्ता झाल्याची तक्रार कोतवाली पोलीस ठाण्यात दिली होती. आता तब्बल 23 दिवसानंतर वडिलांनीच त्याचा खून केल्याचे पोलिसांच्या तपासात स्पष्ट झाले आहे. पोलिसांनी दोघांना ताब्यात घेतले असून रात्री उशिरापर्यंत विहिरीत मृतदेह शोधण्याचे काम सुरू होते. गणेश अशोक एकाडे, वयवर्ष 31, राहणार एकाडेमळा असे मयताचे नाव आहे. कोतवाली पोलिसांनी त्याचा बाप अशोक लक्ष्मण एकाडे आणि त्याचा भाऊ दिनेश अशोक एकाडे या दोघांना ताब्यात घेतले आहे. अशोक एकाडे याने 10 मे रोजी कोतवाली पोलीस ठाण्यात येऊन मुलगा गणेश बेपत्ता झाल्याची तक्रार नोंदवली होती. पोलीस अंमलदार डाके आणि वाघमारे याचा तपास करत होते. तपासानंतर तक्रारदाराकडून प्रत्येक वेळी दिल्या जाणाऱ्या वेगवेगळ्या माहितीमुळे पोलिसांचा अशोकवर संशय बळावला. त्या दृष्टीने पोलीस तपास करत होते. तर संशयावरून पोलिसांनी परिसरात माहिती घेतली असता बापानेच त्याच्या मुलाला मारल्याची गोपनीय माहिती पोलीस अंमलदार दीपक रोहकले यांना मिळाली. त्यानंतर मयत गणेशचा बाप अशोक आणि त्याच्या भावाला पोलिसांनी ताब्यात घेत कसून चौकशी केली. त्यानंतर बापानेच मुलाचा खून केल्याचा उलगडा झाला. 8 मे रोजी घराच्या गच्चीवर त्याचा खून केला आणि धाकट्या भावाच्या मदतीने त्याचा मृतदेह विहिरीत नेऊन टाकल्याचे तपासात समोर आले. मयत गणेश आणि त्याच्या वडिलांचे कायम वाद होत होते, त्यातूनच हा प्रकार घडल्याचे पोलिसांनी सांगितले. प्रतिनिधी निलेश आगरकर, nagar news 24, Ahmednagar.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.